ज्या बारामती मतदारसंघावरून फक्त पवार कुटुंबच नाही तर दोन्ही आघाड्यांसाठी प्रतिष्ठेची लढत सुरू आहे, त्याच बारामती मतदारसंघात दौंड विधानसभा मतदारसंघ येतो. तिथून मिळणारी मतांची लीड ही लोकसभेच्या निकालासाठी महत्वाची ठरते. म्हणूनच आम्हीही बारामतीच्या संघर्षाचं विश्लेषण करण्यासाठी बोलवलंय दौंडचे भाजपचे आमदार Rahul Kool यांना आणि त्यांच्या सोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ही बाजू समजून घेण्यासाठी पुणे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अंकुश काकडे आपल्या सोबत असणार आहे. दोन्ही नेत्यांशी चर्चा करण्यासाठी जाऊयात आपल्या गेस्ट सेंटरला. अंकुशजी, राहुलजी, आपलं दोघांचंही एबीपी माझाच्या झिरो our मध्ये स्वागत आहे. मी पहिला प्रश्न अंकुशजी आपल्याकडे घेऊन येते. एकंदरीत शरद पवारांचं जे वक्तव्य राहिलं, ज्यावरचा आमचा आजचा प्रश्न आहे, आपण ऐकलात, ते वक्तव्य कुठंतरी सुप्रिया सुळेंचं नुकसान करून जाईल का?
एक लक्षात घ्या की या वाक्यामुळे सुप्रियाताईंचं काही नुकसान होईल असं आम्हाला वाटत नाही. आणि ही सुरुवात खरं अजितदादांनी बारामतीमध्ये केली की जिथे पवार नाव असेल तिथंच मतदान करा. हे कितपत योग्य आहे? तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला आपण मतदान करा. मग त्या पवार असतील किंवा सुळे असतील त्यांच्यापैकी कुणालाही मतदान तुम्ही सदसद्विवेक बुद्धीने करा असं ते म्हणले असते तर त्याला उत्तर पवार साहेबांनी काही देऊ शकले नसते. परंतु पवारांनाच मत द्या अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर आणि एका वार्ताहर परिषदेमध्ये एका पत्रकारांनी विचारल्यानंतर साहेबांनी ते त्या संदर्भात त्यांचं मत त्या ठिकाणी प्रदर्शित केलं. अर्थात ते मत प्रदर्शित करत असताना थोडासा त्याच्यामध्ये सुनेत्रा वहिनींना कमी लेखण्याचा साहेबांचा अजिबात उद्देश नव्हता. आजपर्यंत त्यांनी पवार कुटुंबीय हे सगळे कुटुंबीय हे एकत्र सांभाळण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. आजा दुजा भाव त्यांनी कधीच केला नाही. तसं जर त्यांच्या मनामध्ये असतं तर 2014च्या निवडणुकीमध्ये गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांना माढा लोकसभा मतदारसंघातून उभं राहण्याचा आग्रह होत होता आणि त्याच वेळेला पार्थ पवारांना देखील मावळ मतदारसंघामधून उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांचा आग्रह होता. पण त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं की एका घरातली 3-3 मतं नको आणि पवार साहेबांनी वेळ वेळ सांगून त्या ठिकाणी स्वतःची उमेदवारी मागे घेतली आणि पार्थ पवारांना उमेदवारी दिली. अर्थात पार्थ पवारांनी उभं राहावं याच्यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह होता, पण आमच्या सुनेत्रा वहिनींचा देखील त्यांच्या मनामध्ये खूप इच्छा होती की पार्थने देखील राजकारणामध्ये यावं आणि खासदार व्हावं. त्यामुळे तसं जर असतं तर त्यावेळेला साहेबांनी पार्थला उमेदवारी देखील दिली नसती. त्यामुळे घरचा बाहेरचा जवळचा लांबचा असा भेदभाव आजपर्यंत पवार साहेबांनी पवार कुटुंबियांच्या बाबतीमध्ये कधी केल्याचं मी पाहिलं नाही.
नक्कीच अंकुशजी, मी Rahul Kool यांच्याकडे येते. राहुलजी, काय सांगाल, आजच्या तुमच्या सभेच्या एक केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीसांचं जे भाषण झालं त्यात हा मुद्दा होता, एकंदरीत काय पडसाद उमटले आहेत बारामतीमध्ये याचे?
आदरणीय पवारसाहेबांच्या या वक्तव्याच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं की सुनबाई बाहेरच्या आहेत, तर त्याला लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे सुनेत्रा वहिनींच्याबद्दल सहानुभूती मिळेल अशा प्रकारची परिस्थिती नक्कीच आहे. परंतु माझ्या दृष्टीनं ही निवडणूक ही फक्त तेवढ्या संकुचित विषयापुरती नसून याची व्यापकता दिल्लीपासून बारामतीपर्यंत आहे. आणि ही निवडणूक आता माननीय मोदी साहेबांना मतदान करायचं की राहुल गांधींना मतदान करायचं, महाविकास आघाडीला मतदान करायचं की महायुतीला मतदान करायचं, या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. आणि मतदार निश्चितपणे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काम केलेलं आहे त्यामुळे त्याचा फायदा निश्चितपणे सुनेत्रा पवार या महायुतीच्या उमेदवार आहेत यांना निश्चितपणे होईल. माननीय काकडे साहेबांनी जे सांगितलं, पवार कुटुंब हे यापूर्वी एकत्रितच काम करत होतं, परंतु मोदी साहेबांच्या विचाराबरोबर जायचं ठरवल्यानंतर माननीय दादांनी जो निर्णय घेतला आणि त्यानंतरच माननीय सुनेत्रा वहिनींची उमेदवारी ठरलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार निवडून देणं या विचारानंच लोक मतदान करतील. आणि कालच्या आदरणीय पवार साहेबांचं जे वक्तव्य आहे त्या बाबतीमध्ये त्याचा निश्चितपणे फायदा हा सुनेत्रा वहिनींना होईल असं माझं मत आहे.
पण मग धमकावावं का लागतंय राहुलजी? एकंदरीत धमकी वजा फोन येत असल्याचं भाषण आज सुप्रिया सुळेंनी केलं. बारामतीत कोण करतंय अशा पद्धतीचे फोन? का धमक्या देऊन मतदारांना आपल्याकडे वळवावं लागतंय?
नाही, आता मी मतदारसंघातच राहतो, मतदारसंघात कार्यरत आहे, अजून तरी असा प्रकार कुठं घडला असं माझ्या ऐकिवामध्ये नाही. आणि तसं जर काही घडलं असेल तर त्या संदर्भामध्ये संबंधित यंत्रणेकडे तक्रार करणं आवश्यक आहे. परंतु माझ्या मते आता सध्या तरी बारामती लोकसभेची निवडणूक ही विचाराने चाललेली आहे, त्यामुळे धमक्या वगैरे काही फारसं मला ऐकिवात कुठंतरी अजून आलेलं नाही, त्यामुळे ताईंनी त्याच्याविषयी स्पष्टता जास्त देऊ शकतील.
अंकुशजी, काय कुठल्या धमक्या येतात आहेत? अशा धमक्या खरंच येतात आहेत का?
नाही, काही कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत की आमच्यावरती थोडासा दबाव आहे की तुम्ही सुनेत्रा वहिनींचं काम करा. अर्थात दादांचा <clears throat> प्रत्यक्षामध्ये दादा करतात किंवा त्यांचे काही कार्यकर्ते करतात, अशा प्रकारच्या काही तक्रारी सुप्रियाताईंकडे साहेबांकडे त्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे सुप्रियाताईंनी असं सांगितलं की जर अशा प्रकारची कोणाची धमक्या येत असतील तर त्यांना आपण माझा नंबर द्या. आणि एक लक्षात घ्या, शेवटी सामान्य कार्यकर्ता असतो, तो म्हणतो निवडणूक होऊन जाईल, कुठे तक्रार वगैरे करत बसायचं आपण पोलिसांमध्ये वगैरे, शेवटी आज ना उद्या ही सगळी मंडळी एकत्र येतील राजकारणातली आणि आपण मात्र वाईट होऊ. त्याच्यामुळे कोणी तक्रार करण्याच्या फंदामध्ये पडत नाहीत. परंतु काही अशा घटना घडल्या आहेत असं आमच्या देखील कानावरती पुण्यामध्ये आहे.
खरं तर नंतर एकत्र येणार आहोत अशा पद्धतीचा प्रचार होतोय, त्याला बळी पडू नका असंही अजितदादांनी आज त्यांच्या भाषणात सांगितलं. तर आम्ही अजितदादांबरोबरच आहोत असा दाखवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं होतोय का, किंवा नंतर एकत्र येणार आहोत? अंकुशजी.
नाही, एक लक्षात घ्या की या निवडणुकीमध्ये कुठेही आम्ही एकत्र येण्याचा, पुढे एकत्र येऊ वगैरे असं कोणी म्हणलेलं नाही. परंतु आपल्या देशातलं आणि विशेषतः महाराष्ट्रातलं गेल्या 2 वर्षातलं राजकारण पाहिलं तर काल कोण कुठं होतं, आज कुठं आहे, उद्या कुठं असेल हे काही सांगता येत नाही. परंतु राजकारणामध्ये ध्येय धोरणं घेऊन ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला आपण आपल्या भूमिकेशी ठाम राहिलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आदरणीय पवार साहेबांची, सुप्रिया सुळेंची असते. त्याच्यामुळे त्या भूमिकेपासून ते बाजूला होणार नाही. कदाचित कौटुंबिक कारणं, लग्न समारंभ असेल किंवा इतर काही असेल तर त्याच्यामध्ये येतील, परंतु आज दोघांचे राजकीय मार्ग हे वेगळे आहेत, दोघांचे राजकीय विचार वेगळे आहेत. त्याच्यामुळे राजकीय एकत्र त्या ठिकाणी येणं हे मला तरी भविष्यामध्ये शक्य होईल असं वाटत नाही. कौटुंबिक कारणामध्ये एकत्र येऊ शकतात आणि ते एकत्र आल्यात त्याच्यामध्ये कुणाला वाईट वाटण्याचं कारण नाही.
मी राहुल यांना विचारते. राहुलजी, काय सांगाल, अजितदादांचं हे स्पष्ट वक्तव्य की अशा पद्धतीचा एक प्रचार केला जातोय तो अंडर करंट आहे असं त्यांच्या वक्तव्यावरून वाटलं की कुठेतरी मतदात्याला हे सांगण्याचा प्रयत्न होतोय का बारामतीत की ही नंतर एकत्रच येणार आहे मंडळी, त्यामुळे आता पवार साहेबांबरोबर राहा कारण नंतर ते साहेबांबरोबरच जाणार आहेत?
नाही, याच्या संदर्भामध्ये मी वारंवार प्रसिद्धी माध्यमामध्ये एक माझं मत मांडलेलं आहे की सध्या ही संभ्रमावस्था निश्चितपणे काही प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये राहते.
परंतु माननीय अंकुश काकडे साहेबांनी जी अनिश्चितता सांगितलेली आहे, माननीय काकडे साहेब ज्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार 2019 मध्ये राज्यामध्ये येत होतं त्यावेळी जे घडलं त्यानंतरच कोण कोणाबरोबर जाईल हे सांगता येत नाही, परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे त्याला कोण जबाबदार आहे हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. दुसरी गोष्ट, आज तुम्ही ज्या मुद्द्यावर हे परत एकत्र येणार का या संदर्भामध्ये निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे, त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून होतोय असं माननीय अजितदादा यांनी आज सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका केलेली आहे. त्याला मला वाटते आता काकडे साहेबांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा येत नाही हे स्पष्ट जवळपास सगळ्यांनीच केलेलं आहे. आता फोकस निवडणुकीचा हा महायुती आणि महाविकास आघाडी असंच होईल अशा पद्धतीने आता तरी मतदारांच्या मनामध्ये स्पष्टता येताना मतदारसंघामध्ये दिसते.
राहुलजी, एक अगदी शेवटचा, आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, पण मला विचारावासा वाटतोय प्रश्न, तो म्हणजे अनेक वेळेला दिसतं तसं नसतं. विजय शिवतारे हे दादांबरोबर थेट त्यांचा फॉर्म भरायला आले, पण खरंच अजित पवारांचं काम तुम्हाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं होत आहे का शिवतारेंकडनं? सुनेत्रा पवारांच्या प्रचारात ते ताकदीनं उतरले आहेत का?
मी पहिलं एक स्पष्ट करतो की ही निवडणूक केंद्राची निवडणूक आहे. महायुतीने एकत्र येऊन निवडणुकीची सुरुवात केलेली आहे. माननीय विजय शिवतारे असतील किंवा मी असेल, आम्ही सातत्यानं आमच्या मतदारसंघामध्ये माननीय दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर, साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर निवडणुका लढवत आलेलो आहोत. आता ज्यावेळी आम्ही सगळे एकत्र आलो, हा निर्णय केंद्रामध्ये झाला, राज्यानं त्याप्रमाणे प्रक्रिया सुरू केली, त्यामुळे या बारामती मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांना बऱ्याच वर्षानंतर एकत्र काम करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हा संभ्रम जरी लोकांच्या मनामध्ये असला तरी तो मागच्या 15 दिवसापूर्वी होता हे नक्की आहे. परंतु आता मात्र महायुतीचे सगळे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं अगदी फील्डवर प्रत्येक बूथवर जाऊन काम करतायत अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि ती संभ्रमावस्था संपलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद राहुलजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली.
विजय शिवतारेंचा आम्ही सगळेच जण महायुतीच्या कामासाठी अतिशय ताकदीने लागलेलो आहोत.
आणि अंकुशजी, आपण सुद्धा झिरो our मध्ये आलात आणि सहभागी झालात, आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद.